आता शेतीच करायला सुरुवात केलेली आहे, तर शेतातली सगळी माहिती पण पाहिजे आणि नवीन नवीन माहिती घ्यायची असेल तर बारामतीचं कृषी प्रदर्शन, त्याशिवाय पर्याय नाही. मग आम्ही गेलो प्रदर्शन बघायला. सुरुवातीलाच अशी सुंदर ठेवलेली फुलं बघून ठरवलं आता प्रदर्शन सगळंच बघायचं. पहिलंच डोक्यात आलं, सुरुवातच जर अशी असेल तर आतमध्ये सुद्धा सगळंच माहिती घेण्यासारखं असणार आहे. मग तिथून आपण ठरवलं पुढं जाऊया, बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला मला आवडला हा पांढरा झेंडू. एकदम वेगळं फूल वाटलं मला आणि बघितलं कीच असं लक्षात आलं हे 100% मार्केट खाणार आहे. मग हे झालं की ह्याच्या शेजारीच ठेवला होता प्राईम ऑरेंज. हे फूल पण छानच होतं, पण याचा कलर त्याच्यापेक्षा खूप छान होता, म्हणून मी मुद्दाम ह्याचा आवर्जून व्हिडिओ काढला माहितीसाठी. तिथून पुढं आम्ही गेलो फळं बघायला, म्हणजे फळझाडं बघायला. मग फळझाडं बघत असताना ह्यातली बरीच झाडं तर मला अजिबात माहिती नव्हती, ती ह्या निमित्तानं मला बघायला मिळाली. आणि नुसती झाडं नाही बघायला मिळाली तर त्यांनी ती फळंसुद्धा बघायला ठेवली होती. त्या फळांच्या खाली त्याची नावं दिली होती, म्हणून नशीब कळत होतं कुठलं फळ कसं असणार आहे ते. मग बघण्यापेक्षा म्हटलं चला व्हिडिओ काढूया, म्हणजे आपल्याबरोबर सगळ्यांनाच याची माहिती मिळेल. त्याच्यानंतर पुढं गेलं की ही शेवंती दिसली बघा, एकदम वेगळी अशी शेवंती होती, खूप जाड फुलं होती, कलर एकापेक्षा एक खूप सुंदर सुंदर कलर होते. मला तर प्रचंड आवडली ही सगळी फुलं. आणि पहिलं डोक्यात आलं ही झाडं कुठं मिळणार, तिथं विचारलं मी. त्याच्यानंतर आम्हाला समजलं की ही KVKमध्ये झाडं मिळणार आहेत. मग म्हटलं चला बघून घ्यायला काही हरकत नाही, म्हणजे आपल्याला जे आवडतं त्याची पूर्ण माहिती घेणं हा माझा स्वभाव आहे. मग मी तिथं सगळ्या माहिती विचारल्या, सगळ्या डिटेल घेतल्या त्यांच्या. तिथून पुढे आम्ही गेलो की ही वेगळी फुलं दिसली. हे काय आपल्याला शेतात करायचं नव्हतं किंवा मला हे घरी पण नको पाहिजे होते, पण खूप छान वाटली ही सुद्धा व्हरायटी. एक वेगळ्या प्रकारची फुलं किंवा त्यांचे कलर, ज्या प्रकारे त्यांनी ते सगळं रचना करून ठेवली होती ते बघताना खरंच खूप छान वाटलं होतं. असलं सूर्यफूल तर मी आयुष्यात पहिल्यांदाच बघितलं होतं. एकदम वेगळं आणि एकदम छान. सूर्यफूल आहे का शोचं फुल आहे तेच कळत नव्हतं. बाजूलाच बाजरी होती, त्या बाजरीचं कणीस हाता एवढं होतं म्हणून आमचे साहेब मोजून बघायला लागले बघा.
हे बाजरी.
ते झालं की दोडका.
पुरेल का एवढ्याची आपल्याला?
काय बोलवायची शेजारी पाजारी, त्याला काय अडचण नाही.
नाही काढायचा भोपळा घ्या म्हणायचं, इकडे भोपळे आहेत सगळे.
भोपळा घ्या बघा, भोपळा घ्या, भोपळा, भोपळा.
मी माझ्या पद्धतीनं शेती करायला सुरुवात केली आणि शेती करत असताना त्या शेती करतानाचे व्हिडिओ मी सोशल मीडियाला पोस्ट करत राहिले. मला नव्हतं माहिती की लोकांना एवढं ते आवडेल. मी तर खरं माझा शेती करतानाचा आनंद तुमच्या सगळ्यांच्यासोबत शेअर करत आले आणि इथून पुढेही करत राहणार आहे. पण माझं ते काम बघून मला इतकं कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडेल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. बारामतीच्या प्रदर्शनाला गेल्यानंतर स्वतः पवार साहेबांनी माझी भेट घेतली, मला वेळ दिला, मला प्रदर्शनाची माहिती दिली आणि खूप VIP treatment दिली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हे केवळ झालं ते केवळ फक्त माझ्या शेतीच्या प्रेमामुळं झालेलं आहे. साहेबांनी माझं विशेष कौतुक केलं. तरुणांमध्ये मी शेतीबद्दल जागरूकता तयार करते, तरुण वर्ग शेतीकडे वळवण्याचा प्रयत्न करते, हे बघून साहेबांनी माझं खूप कौतुक केलं.
करण, करण, तुझ्या काय तुझं?
आणि बऱ्यापैकी मला नवीन काही अपडेट्स आहेत ज्या टेक्नॉलॉजीमध्ये आलेल्या त्याच्याबद्दलची माहिती दिली.
पाठव मॅडम. फोटो काढ, फोटो काढ.
मी त्याबद्दल साहेबांचे मनापासून नेहमी आभार मानेन की साहेबांनी एवढा वेळ माझ्यासाठी काढून दिला ते.
ते आहे. हेच फार महत्वाचं आहे खरं आता, आणि तरुण पिढीला हाच मेसेज गेला पाहिजे आपल्याकडे.
तुम्ही फक्त जमलं तर आपण परत एकदा भेटू. मला वाटतं एक मीटिंग आहे.
हो चालेल.
कॉस्ट वाचवायची असेल तर अशा वाचवायच्या आणि मग हे बाकीचे जे मंडळी आहेत ना, मग आपल्याला ह्याचा गुलाबाचा रेटा सगळा ह्याला मिळेल, नेदरलँडपासून सगळीकडे मिळेल. कारण ही जी वेदर स्टेशन आहे हे एकराला पण लागणार आणि गावात पण लागणार, एका 2 एकर 2 किलोमीटर.
हा. आणि गुलाबाला तुम्ही म्हणताय ना, AI गुलाबाला खूप चांगलं चालणार आहे, कारण गुलाबाला खूप सारखं औषध फवारणी लागते आणि मॅन्युअली ते फार त्रासदायक आहे.
खूप चांगलं चालणार आहे. आणि माईट वगैरे खूप येतात
माईटसाठी
हो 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 हो.
तुमच्याकडे, माईट येत असते.
माईटसाठी दवा आणि पेस्ट आयडेंटिफिकेशन.
ते चालेल हे आता थोडं कर.
आणि हे आपलं 10 लिटर क्षमतेचं ड्रोन आहे. हे ह्याला 10 लिटरची टाकी येते. 10 लिटरमध्ये 1 एकर फवारणी 7 मिनिटामध्ये होते. म्हणजे पूर्वी आपल्याला 3-4 तास लागायचे 1 एकर फवारणी पंपाद्वारे करायला, तर हे 7 मिनिटामध्ये फवारणी होते. आणि ह्याच्यासाठी आपल्याला पूर्वी 200 लिटर पाणी लागायचं 1 एकरसाठी, तर हे तुमचं 10 लिटरमध्येच कंप्लीट होतं.
औषधाचं प्रमाण कसं राहतं त्या 10 लिटरला?
औषधाचं प्रमाण जे आपण एकरी वापरत होतो 200 लिटरमध्ये, ते आपण 70% औषध ह्याच्यामध्ये वापरायचं.
तेवढंच वापरायचं. 30% बचत होते आपली.
30% औषधाची बचत होते, 190 लिटर पाण्याची बचत होते. आणि प्लस ह्याच्यामध्ये जे नोझल्स असतात, हे सेंट्रोफ्युजल नोझल आहे, तर ह्याच्यामध्ये ते एका ड्रॉपचे 1000 नॅनो पार्टिकल तयार करतात.
तुळजापुरात आंबा खेळती फुगडी, नऊवारी साडी नेसून बाय मी लुगडी, तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. फुगडी खेळण्याचा रूप दिला, नऊवारी साडी नेसून बाय मी लुगडी, तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. फुगडी खेळण्याचा निरूप दिला, फुगडी खेळण्याचा निरूप दिला. मांढरगावच्या काळूबाईला, मांढरगावच्या काळूबाईला.
कानामती साताऱ्याची बुगडी, तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. कानामती साताऱ्याची बुगडी, तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. नऊवारी साडी नेसून बाय मी लुगडी, तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. फुगडी खेळण्याचा निरूप दिला, फुगडी खेळण्याचा निरूप दिला.
बाई, इतक्या प्रकारचे टोमॅटो मी तर पहिल्यांदाच बघितले. आणि हे 1 करोडला हात लावला बरं का आपण, 1 करोडचा रेडा. आणि हे झेंडू, आ काय मार्केट खातंय हो हे. हा शोपीस तर एक नंबर वाटला बरं का मला. आणि हे काय हाता एवढी बाजरीचं कणीस, ही फळं तोंडाला बघून तर पाणी सुटलं नुसतं बघा. पाण्यावरची शेती हा प्रकार आपल्याला लय भारी आवडला. केव्हीकेच्या विद्यार्थ्यांनी हे केलेले सगळे जे प्रोजेक्ट आहेत, म्हणजे पाण्यावरच्या शेतीचे, हे अगदी सविस्तर ह्या मुलीनं माहिती दिली आणि इतकी सुंदर ती माहिती देत होती मुलगी की मला असं त्यात काहीच अवघड वाटत नव्हतं तिचं ते सगळं ऐकून. इतक्या छान सुंदर पद्धतीनं ती समजावून सांगत होती की ती ही शेती कशी करते ते. या पाण्यावरच्या शेतीमध्ये स्ट्रॉबेरी आणि डाएटसाठी वापरल्या जाणाऱ्या भाज्या, आणखीन बरंच काही काही जे काही ती करत होती ते दाखवत होतं. बऱ्याच गोष्टी तर डोक्यातनं जात होत्या, पण बऱ्याच गोष्टी समजत पण होत्या. एकंदर नवीन माहिती मिळत होती, त्याच्यामुळं आम्ही सगळी ती माहिती व्यवस्थित घेत होतो. नवीन नवीन माहित्या मिळण्यासाठी बारामतीचं कृषी प्रदर्शन मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा आणि इथून पुढचं प्रदर्शन बघण्यासाठी तुम्ही पण नक्की जावा. दरवर्षी हे प्रदर्शन असतं. पुढच्या वर्षी मी पण प्रदर्शन बघायला जाणार आहे. तुम्ही पण नक्की या.